अक्कलकोट तालुक्यातील नदीकाठच्या अनेक गावांना बोरी नदीच्या पुराचा तडाखा बसला आहे. हवामान खात्याच्या मुसळधार पावसाच्या अंदाजानुसार ग्रामपंचायतीच्या वतीने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
अक्कलकोट तालुक्यात बोरी नदीला आलेल्या पुराचा तडाखा तालुक्यातील नदीकाठच्या शिर्शी, सांगवी, कुरनूर, हन्नूर, मैंदर्गी, वागदरी, पालापूर, बादोला या गावांना पुराच्या पाण्याचा मोठा फटका बसला असून शुक्रवारी हवामान खात्याने सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबरला मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवल्याने व जिल्हा प्रशासनाने खबरदारी घेण्याचे आदेश काढल्याने अक्कलकोट तालुक्यातील घोळसगाव ग्रामपंचायतीने शुक्रवारी रात्री दवंडी मारून नागरिकांना सतर्क राहण्यासाठी आवाहन केले.
घोळसगाव येथील सर्व नागरिकांना कळविण्यात येते की सोलापूर जिल्ह्याला अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तरी सर्व नागरिकांनी सर्व नागरिकांनी सतर्क राहावे व तसेच सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस व एकोणतीस या तारखेला पावसाच्या प्रवाह पाण्याच्या प्रवाहात कोठेही जाऊ नये ही नागरिकांना नम्रतेची विनंती. हो.